ही आहे हिवाळ्याकरता खास teelachi kadhi. हिवाळ्यात मुद्दाम तिळाचे पदार्थ खातात कारण तीळ उष्ण आहे. बरेचसे पदार्थ तिळाचे गोड असतात, पण हा जरा एक टेस्टी प्रकार आहे. हा प्रकार तुम्ही गरम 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 भाताबरोबर, भाकरीबरोबर, कशाबरोबर खाऊ शकता किंवा नुसतासुद्धा पिऊ शकता. तसंच मी ह्या कढीत शेवग्याच्या शेंगा घातल्यात, त्याच्यामुळे ह्याला चांगला स्वाद येतो. तशी पटकन होणारी teelachi kadhi कशी करायची ते आता बघूया.
त्याचं साहित्य बघूया. teelachi kadhi आहे त्यामुळे पहिल्यांदा इथे तीळ घेतलेले आहेत, अर्धे वाटी तीळ घेतलेले आहेत. इथे मी पॉलिश केलेले तीळ घेतलेले आहेत. तुम्ही बिना पॉलिशचे तीळ घेतले तर अजून चांगलं, किंवा जे गावरान तीळ असतात ते घेतले तर अजून चांगलं, त्यांनी कढी जास्त खमंग होईल. अर्धे वाटीला कमी असं ओलं खोबरं घेतलेलं आहे. ओलं खोबरं घ्या, जर ओलं खोबरं नसेल तुमच्याकडे तो थोडंसं सुकं खोबरं जरी भाजून घेतलं तरी चालेल. अर्धे वाटी दही घेतलेलं आहे. एक टेबलस्पून शेंगदाणे घेतलेले आहेत, हे भाजलेले आहेत, किंवा तुम्ही तेवढंच दाण्याचं कूट घेतलं तरी चालेल. इथे चार लसणीच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, हिरवी मिरची घेतलेली आहे आणि कोथिंबीरीच्या काड्या घेतलेल्या आहेत.
कोथिंबीरीच्या काड्यांमुळे स्वाद छान येतो आणि रंगही सुरेख येतो.
आणि कढीत घालायला शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत. ह्या शेंगा मी आधीच शिजवून घेतलेल्या आहेत.
नमस्कार, Shreya's रेसिपीमध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे.
आता पहिल्यांदा तीळ भाजून घेऊया. कढई घेतली, कढईमध्ये तीळ घेते. आता हे भाजून घेऊया. खास करून ही कढी तुम्ही हिवाळ्यात करा. हिवाळ्यात तीळ खावे, तिळामुळे शक्ती येते. हिवाळ्यात खास करून कॉन्स्टिपेशन होतं, पण तुम्ही तिळाचे पदार्थ खाल्लेत तर पोट साफ होतं. तुम्ही तिळाचे पदार्थ खाल्लेत तर अंगसुद्धा दुखायचं नाही, हाडं मजबूत होतात. त्यामुळे खास करून हिवाळ्यात तिळाचे वेगवेगळे प्रकार करून खायचेच, जे आपल्या शरीराकरता अतिशय उपयुक्त आहेत. हे बघा, आपले तीळ भाजून झालेले आहेत. आता ह्याच्यातच मी हे ओलं खोबरं घालते. शेंगदाणे आधीच भाजलेले आहेत ते घालते. जरा गरम करून घ्यायचे, त्यामुळे त्याची पेस्ट व्यवस्थित होते. मिरची आणि लसूणसुद्धा तिळाबरोबर भाजून घ्यायचे. आता कढई चांगली गरम झालेली आहे. मी गॅस बंद करते. मी ह्या गरम कढईतच एखाद मिनिट परतून घेते. आता हे गार होऊ दे, नंतर आपल्याला मिक्सरमधनं हे बारीक वाटून घ्यायचं आहे. गार झालेलं आहे, आता मिक्सरमधनं वाटून घेऊया. आता ह्याच्यामध्ये एक ते दीड चमचा मी बेसन घालते. हे बेसन भाजून घेतलेलं आहे. आता ह्याच्यात दही घालूया. दही थोडं आंबट असेल तर जास्त चांगलं. आता पुन्हा हे सगळं मिक्सरमधनं फिरवून घेते. मिक्सरमधनं वाटताना ह्याच्यात कोथिंबीरीच्या काड्या घालायच्या होत्या, त्या राहिल्या, त्या घालून पुन्हा एकदा फिरवून घेते. त्या तिळाबरोबरच वाटून घ्या. हे बघा, छान अशी पेस्ट तयार झालेली आहे. आता कढी करूया. मगाचीच कढई घेतलेली आहे, त्याच्यामध्ये दोन चमचे तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं तापलेलं आहे. थोडी मेथी घालते. कढीमध्ये मेथी घालायची, कढी खूप छान लागते. थोडं जिरं घालतीये, दोन हिरव्या मिरच्यांचे तुकडे घालतीये, एक लहान कांदा बारीक चिरून घेतलेला आहे तो घालते, थोडीशी कोथिंबीर.
आता कांदा मऊ होईपर्यंत परतून घेऊया. ह्या शिजवलेल्या शेंगा घालूया शेवग्याच्या.
ह्या कढीला शेवग्याच्या शेंगांचा छान स्वाद येतो. तसेच शेवग्याच्या शेंगासुद्धा पौष्टिक आहेत, ह्याच्यामुळे कफ कमी होतो, भूक लागते, कॉन्स्टिपेशन होत नाही.
थोडी हळद.
आता हे चांगलं परतून घेऊया. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. तसेच तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. थोडा हिंग घातलाय.
आता ही जी तिळाची पेस्ट तयार केलेली ती घालूया.
त्याच मिक्सरच्या जारमध्ये गरम पाणी घेतलंय ते घालते.
अजून थोडं पाणी मिक्स करते. चवीचं मीठ घालूया. आता जसं आपल्याला घट्ट हवं आहे, पातळ हवं आहे तसं ह्याच्यामध्ये पाणी मिक्स करायचं. अजून हे आळेल त्याच्याकरता मी अजून अर्धा कप पाणी मिक्स करते. हे बघा, अशी कन्सिस्टन्सी पाहिजे त्याची. आता ह्याच्यात थोडीशी साखर घालूया. अगदी थोडी साखर घालते. साखर ऑप्शनल आहे, नाही घातली तरी चालेल, पण दही घातलाय त्यामुळे थोडी साखर घातली की टेस्ट बॅलन्स होते. ह्याला एक छान उकळी येऊ दे. ह्याला छान उकळी आलेली आहे. ह्याची कन्सिस्टन्सी बघा, अगदी घट्ट नाही आणि अगदी पातळ नाही अशी आहे आणि अशीच पाहिजे. त्यामुळे तुम्ही भाताबरोबर, भाकरीबरोबर, कशाबरोबरही खाऊ शकता, नुसतीसुद्धा पिऊ शकता, इतकी छान लागते. मी गॅस बंद करते. थोडी कोथिंबीर.
तर अशी ही तिळाची टेस्टी कढी तयार आहे.